अगदी खरं सांगायचं तर मम्मी आणि पप्पांना सोशल मीडिया वगैरे ह्यातलं एवढं काही कळत नाही. त्यांना अजूनही माहिती नाही की मी काय करते. श्रुतिक आणि मी खूप चांगले मित्रमैत्रिणी आहोत. आमचं असं रिलेशन वगैरे काही नाही आहे. सो हा प्रश्न विचारणं थांबवा आणि आमचं लग्न नाही होऊ शकत. <laughs> माझी एक मैत्रीण आहे, ती मला हा किस्सा सांगते तिच्या बॉयफ्रेंडसोबत झालेला. ती एक किस्सा म्हणून सांगते, पण मी ऐकताना तो कॉन्टेंट म्हणून ऐकते. मग <laughs> सॉरी, मी एका प्रोडक्शन हाऊसला कामाला होती, तिकडे ते मला ती लाईफ, मी लाईफ ती जगूच नाही शकत की आपण 12-12 तास काम करणार आणि मग त्यानंतर त्यांना माझा मूड स्विंग्स माहिती आहेत, त्यांना माझ्या छोट्या छोट्या गोष्टी माहिती आहेत. मी अशाच लोकांना आजूबाजूला ठेवते, कारण अशी माणसं जर जवळ ठेवली ना तर मग मी स्वतःच माझ्या चिडचिडीत वेळ जातो की <laughs> मला कोण विचारत का नाहीये.
हाय, हॅलो, नमस्कार and welcome back to #DigitalKatta Lokmat Sakhi. तर व्हिडिओजवरती खूप कमेंट असतात, ह्यांचे इंटरव्ह्यू घ्या, त्यांचे इंटरव्ह्यू घ्या. बरं, सगळ्यांना आम्ही कॉन्टॅक्ट करतोय, सगळ्यांचे डेट्स मिळणं मुश्किल असतं आणि तसंच आम्ही सोनालीला सुद्धा कॉन्टॅक्ट केलं आहे आणि सोनाली आज आपल्यासोबत आहे. तिला तुम्ही बऱ्याचदा रील्समध्ये पाहिलं असेल, ती एका मुलासोबत रिअल लाईफ इन्सिडेंट्सवरती मीम व्हिडिओज किंवा तर ते वाईन्स म्हणू शकतो, ते तू बनवतेस, राईट?
हो हो हो, short reels.
Short reels. तर तुझं खूप खूप स्वागत आहे सोनाली आजच्या digital कट्टामध्ये.
Thank you, thank you.
तर कसं वाटतंय, पहिला मीडिया कव्हरेज असेल ॲज सच, right?
Yes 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 yes.
बघा, मी बऱ्याच जणांचे पहिले इंटरव्ह्यू घेणारी कोण ती? मीच ती, ऐश्वर्या पेवाल. <laughs> बरं, तर सर्वात आधी मला सांग की कधी असा विचार केला होतास का की असं काहीतरी आयुष्यात करू?
नाही नाही, खरंच हे माझ्यासाठी असं एक आयुष्यात आपल्या आपण खूप नॉर्मल जगत असतो आणि अचानक आपल्या आयुष्यात काहीतरी दैवी चमत्कार होऊन काहीतरी आयुष्य बदलतं, तसं ह्या वर्षभरात माझ्यासोबत झालंय. खूप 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 मला बोलता येत नाही आहे, एवढं भारी वाटतंय. खूप छान आयुष्य चालू आहे, खूप वेगळं आहे. मी आधी अशी अजिबात नव्हती. मला असं वाटत होतं की हां, म्हणजे आपण एक स्वप्न बघतो ना आणि ते स्वप्न सत्यात उतरतं, तसंच काहीसं झालंय माझ्या आयुष्यात.
<laughs> तिची एक्साइटमेंट कळून येते तिच्या आवाजावरनं सुद्धा. बरं, मग आधीचं सोनालीचं आयुष्य कसं होतं?
हो.
म्हणजे there was no social media, nothing. शाळा, कॉलेज कसं होतं?
नाही नाही नाही, सोशल मीडिया मी आधीपासूनच मला फोटोशूट वगैरे मी करायचीच ॲज अ फ्रीलान्सर मॉडेल म्हणून. बट हे सगळं होईल, एक स्टार म्हणून होईल असं कधीच हे बघितलं नव्हतं की लाईफ चेंजिंग आहे ॲक्च्युली, मला बोलताही येणार नाही असं. पण नॉर्मल लाईफ होतं माझं, जसं की प्रत्येक मुलीचं असतं, फ्रेंड्स, मग आपलं काम असं. मी ॲक्च्युली सांगायला आवडेल, मी VFX student होती. मी अरिनामधून VFX course केला आहे आणि माझी आता जॅनमध्ये फायनल एक्झाम झाली. जॅनपर्यंत माझं आयुष्य नॉर्मल होतं. म्हणजे अगदी हे आता 7-8 महिन्यांमध्ये जे काही फॅन्स वगैरे झाले ते 7-8 महिन्यांमध्येच झालंय सगळं.
<laughs> बरं, मग जेव्हा पहिला व्हिडिओ व्हायरल जातो ना, त्याचा नेक्स्ट डे खूप वेगळा असतो खूप, कारण की that is the life changing incident happening, right?
हां. हो, हो, हो. हो, हो.
मग तेव्हा तुझा पहिला व्हिडिओ व्हायरल गेला, त्याचा नेक्स्ट डे कसा गेला होता?
हं. मला सांगायला खरंच आवडेल, माझा फर्स्ट रील जे होता, सगळ्यांना असं वाटतं की अनॉईंग गर्लफ्रेंडमुळे म्हणजे माझा तो फर्स्ट रील असेल व्हायरल गेलेला, बट नाही. माझा पहिला रील मला अजून आठवतोय. मी आणि माझ्या मित्रांनी असंच म्हणजे रँडमली मी त्याला असं बोललेली आणि त्याचा कॅमेरा तो शूट करत होता माझं बोलणं, आणि त्यात मी त्याला असंच बोलून गेलेली की काही पण मागव, आणि तो व्हायरल गेलेला. तर तो आमचा फर्स्ट व्हायरल व्हिडिओ. आणि त्यानंतर मग अनॉईंग गर्लफ्रेंड, आणि अनॉईंग गर्लफ्रेंडला जे लोकांनी डोक्यावर घेतलंय सांगतात.
कसं होतं मग नेक्स्ट डे कसा घालवलास मग एकंदरीत?
नेक्स्ट डे म्हणजे मी त्याला सांगितलं की अरे कमेंट्स बघ किती, म्हणजे लोकं अशी बोलतात ना, लोकांचं प्रेम मिळणं हे खूप नेक्स्ट लेवल असतं, ते मी एक्सप्लेन नाही करू शकत.
खरंय.
आणि अनोईंग गर्लफ्रेंडच्या वेळी जेव्हा पहिली रील व्हायरल गेलेली, त्यानंतर मग आमचा कॉन्फिडन्स लेवल अलग लेवलला की आता आपण हे स्टार्ट करूया, कारण तिकडे कमेंट्समध्ये पण खूप जास्त लोकांनी केलेलं की प्लीज तुम्ही ह्याची सिरीज स्टार्ट ठेवा, हे खूप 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 रिलेटेबल आहे आमच्या लाईफशी आणि खूप म्हणजे आत्ताची जी यूथ जनरेशन आहे त्यांना आमचा कॉन्टेंट खूप जवळचा वाटतो, कारण आमचा विषयच असा आहे की प्रेयसी हा असा विषय आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात <laughs> एक ती मुलगी असतेच.
खरंय, अगदी खरंय.
तर हो. तर मग that's it. <laughs>
बरं, मग ह्याच्या व्यतिरिक्त जर दुसऱ्या कोणत्या जॉनरमध्ये कॉन्टेंट बनवायची वेळ आलीच तर मग तू कोणता जॉनर प्रेफर करशील?
हां, मला हे thank you तू विचारलंस. मला खरं सांगते, मला कॉमेडी आणि चिडचिड आणि वैतागलेली बहीणच करते मी. आणि अनॉईंग गर्लफ्रेंडमध्ये पण सेम की तो मुलगा कंटाळलाय, ही खूप अनॉईंग आहे, ही खूप त्रासदायक आहे मुलगी, असे रोल करून मला खूप कंटाळा आलाय. मला असं छान सिरियस चांगल्या मुलीचा रोल करायचा आहे. हो, मला सिरियस रोल करायचा आहे आयुष्यात, कारण मी कॉमेडी म्हणजे मला माझा फेवरेट जॉनर तर कॉमेडीच आहे, मला कॉमेडीच करायला आवडतं, बट मला आता थोडं सिरियस वगैरे पण करायची इच्छा आहे.
वाह, म्हणजे तिने ऑडियन्सला एकंदरीत टिप दिली की पुढचा जो काही दिवसांनी कॉन्टेंट येणार तो सिरियसवाला पण येईल म्हणून.
हो. हो, इमोशनल व्हिडिओ वगैरे माझ्या डोक्यात चालू आहे खूप की स्टार्ट करायचं, कारण तेच तेच करून पण आता कंटाळा आला की हां, नवीन काहीतरी.
<laughs> आणि नवीन काहीतरी करणं गरजेचं आहे.
हो.
वाह, बरं, तुझ्या व्हिडिओजवरती खूप सारे कमेंट असतात, राईट?
हं, हं.
आणि खूप व्ह्यूज मिळतात.
हो.
ह्या सगळ्याचं आई वडिलांनी कशा पद्धतीने रिॲक्शन, त्यांची रिॲक्शन काय होती एकंदरीत?
नाही, नाही. अगदी खरं सांगायचं तर मम्मी आणि पप्पांना सोशल मीडिया वगैरे यातलं एवढं काही कळत नाही. त्यांना अजूनही माहिती नाही की मी काय करते. माझे पप्पा मला बोलतात, "हां, मग त्यात काय म्हणजे एवढं कशाला लोकं तुला हे करतात? तू टीव्हीवर तर दिसत नाहीस." पण त्यांना नाही माहिती की रील्स वगैरे आहे. हो, त्यांचं असं म्हणणं आहे की सीरियलमध्ये वगैरे जेव्हा येशील ना, तेव्हा तू स्टार. आता काही तुला फक्त फोनमध्ये लोकं बघून 4-5 लोकं ओळखतात.
वा वा वा,
पण मी त्यांना असं एक्सप्लेन नाही करत आणि मला ते आवडतही नाही. मम्मीला माहिती आहे माझ्या आणि माझी मम्मी ते आईचं एक असतं ना, की मग शेजारी वगैरे असतात बायका, मग त्यांना असं आमची सोनाली ना असतात तर तिचे फॅन्स वगैरे भेटतात वगैरे आणि रस्त्यात ती कधी माझ्यासोबत असली की मग फॅन्स वगैरे भेटले की मग तिला एकदम असं खूप छान वाटतं की माझी मुलगी काहीतरी करते, लोकं तिला ओळखतायत. खूप छान घरच्यांनी समजून घेतलं. आणि मला सुरुवातीपासूनच अभिनयासाठी माझ्या आईवडिलांचा पुरेपूर पाठिंबा होता. त्यांना खरंच असं वाटतं, माझ्या वडिलांची खूप इच्छा होती की मी स्टार व्हावी आणि त्यांच्यासाठी पण सुद्धा हे खूप
खूप मोठी गोष्ट आहे.
खूप मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी सुद्धा.
वाव. बरं, आता तुझ्या व्हिडिओजवरती कमेंट असतात, खूप जास्त लाईक्स असतात, म्हणजे पीपल वेट की तू कधी पोस्ट करतेस किंवा श्रुतिक त्या मुलासोबत जे तू रील करत असतेस, राईट?
हो. हो, हो, हो. Yes, yes, yes.
तर मग तुमच्या व्हिडिओवरती 3 असे कोणते कमेंट आहेत जे आवर्जून येतातच?
पहिली कमेंट म्हणजे की ही किती, हिला सोडून का देत नाहीस तू, ही किती त्रासदायक मुलगी आहे. आणि सेकंड म्हणजे ठरलेली की तुम्ही रिअल लाईफमध्ये सुद्धा कपल आहात का, आणि थर्ड क्वेश्चन तुम्ही लग्न कधी करताय.
त्याची उत्तरं तू आत्ता देऊ शकतेस ऑडियन्सला.
तर पहिली गोष्ट, श्रुतिक आणि मी खूप चांगले मित्रमैत्रिणी आहोत. आमचं असं रिलेशन वगैरे काही नाही आहे. सो हा प्रश्न विचारणं थांबवा आणि आमचं लग्न नाही होऊ शकत. खूप लोकांना उत्सुकता आहे की आम्ही लग्न कधी करतोय, की का तर त्यांना असं वाटतं की मग लग्नानंतर ह्यांचं काय होईल ह्यांच्या आयुष्यात, ते त्यांना बघण्यात इंटरेस्ट आहे की आत्ताच एवढे भांडतात, मग लग्नानंतर जगणं मुश्किल होईल.
<laughs> बरं, मला असं विचारायचं आहे की रील्समध्ये ना युजली काय होतं की मीम रील्स असतात, जे असं तू करतीयस ते कॉमेडी रील्स, ते तर एक पार्ट आहेच, पण बरेचसे असे क्रिएटर्स आहेत जे लिपसिंग करतात किंवा तर डान्स करतात किंवा ॲक्ट करतात.
हां. हो. हो, हो.
तर तू कधी असा विचार केलास का की आपण हे करून पाहूयात म्हणून कधीतरी?
नाही, डान्स आणि माझं तर नाही, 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 फक्त गणपती डान्स.
संबंधच नाही का?
<laughs> मला खूप माझ्या ग्रुपमध्ये पण 2-3 जण, इव्हन श्रुतिकाही डान्स व्हिडिओ वगैरे बनवतो, मला सगळे विचारतात की डान्स रील का नाही करत तू. म्हटलं कशाला उगाच लोकांसमोर हसं करून घ्या, मला माहिती आहे एखादी गोष्ट मला नाही जमत, मी नाही त्या गोष्टीकडे जात. आणि लिपसिंगचं म्हणशील तर नाही, मला आधीपासूनच मला असं वाटतं की माझा स्वतःचा असा काहीतरी कॉन्टेंट घेऊन मी लोकांना हसवेन. सो लिपसिंगचा पण कधी विचार नाही केला मी.
ओके, सो मला आता हे जाणून घ्यायचं आहे की जेव्हा तू असं काही कॉन्टेंट बनवतेस, आता त्याच्यावरती ना खूप लोक कमेंट करत असतात, तर कॉन्टेंट किंवा एखादा व्हिडिओ बनवायचा आहे आणि तो कोणत्या कॉन्टेक्स्टवरती बनवायचा आहे, कॉन्टेंटचा प्रकार काय असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये काय असलं पाहिजे, हे कोण डिसाईड करतं तुमच्यात बेसिकली?
हां, हां. जे अनॉइंग गर्लफ्रेंड जे आहे ते आमच्या म्हणजे आता आमच्या ग्रुपमध्ये असं नाही की श्रुतिक अपलोड करतो म्हणजे श्रुतिकचं डोकं असतं अनॉइंग गर्लफ्रेंड मागे. तर प्रत्येकजण ग्रुपमधल्या प्रत्येकाच्या आयुष्यात जे घडतं किंवा काय काय लोकांच्या रिअल लाईफमध्ये घडतं ते आम्ही कधी कधी, आता समजा माझी एक मैत्रीण आहे, ती मला हा किस्सा सांगते तिच्या बॉयफ्रेंडसोबत झालेला, ती एक किस्सा म्हणून सांगते, पण मी ऐकताना तो कॉन्टेंट म्हणून ऐकते. मग <laughs> सॉरी, मग मग दुसऱ्या दिवशी हो.
ती ऐकत असणार, ती बघत असणार आणि तिला कळलंय आता ती कोणाबद्दल बोलतीये.
नाही, पण असे असे माझे बरेच मित्र-मैत्रिणी आहेत आणि ते मला येऊन स्वतः सांगतात, की "अगं सोनाली, माझ्या गर्लफ्रेंडने हे केलं किंवा माझ्या बॉयफ्रेंडने असं-असं केलं. तर प्लीज तू तुझ्या रीलमध्ये बघ हे करता येतंय का?"
ओ नाईस.
असेही काही भेटतात मला हां. आणि ग्रुपमध्ये प्रत्येकजण सपोर्ट करतं एकमेकांना आणि जे काही कंटेंट असतो ते एकमेकां थ्रू आलेला असतो. असं नाही की ज्याचा कंटेंट आहे तोच आणतो, असं काही नाही. प्रत्येकजण एकमेकांना हेल्प करतं.
सो सगळ्यांचा हातभार आहे त्यामध्ये.
हो, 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 हो. Yes, yes, yes.
वा, बरं, आता फॅन फॉलोईंग वाढतीये, त्याचबरोबर खूप लोक फॉलो करतात की तुमचा व्हिडिओ कधी येणार, नोटिफिकेशन ऑन असतात, राईट?
हो. हो, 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 हो.
आणि जर तिच्या प्रोफाईलवर गेलं तर लक्षात येईल की एकही रील असा 1 मिलियनच्या खाली नाहीच आहे, म्हणजे सगळे असे हिट करतायत. तर एवढं प्रेम एखाद्या फॅनकडनं किंवा त्या फॅन बेसकडनं मिळणं वेगळी गोष्ट असते, पण कधी कधी काही अशी माणसं असतात जी मागून असे डिवचत असतात आयुष्यात.
हो, हो.
तर मग तसे काही किस्से अजूनही तुझ्या आयुष्यात घडतायत का?
हो, हो, हो.
कारण की जेव्हा आपण एकदमच म्हणजे शून्यावरती असतो तेव्हा मे बी कोणीच बघत नाही आपल्या कामाला, पण जेव्हा सगळ्याच गोष्टी वाढत जातात तेव्हा 10 लोकांच्या नजरा असतात, त्यापैकी एक कोणाची तरी अशी नजर असते की ते असं म्हणताय काय चाललंय आयुष्यात, काहीतरी वेगळं कर म्हणून.
हो, हो. हो, हो. येस. <chuckles> हो, हो.
तर असं काही कोणी तुला बोलतं का किंवा कधी, आणि ह्यावरती तू कशी रिॲक्ट करतेस?
नाही, हो, असे खूप जण भेटतात मला आणि त्यांचं म्हणणं असं असतं, की हे काय आहे? म्हणजे फॅन पण जे भेटतात, की त्यांचं मग तुम्ही रिअल लाईफमध्ये काय करता? अरे मग तुमचं पोट-पाणी कसं चालतं यावर? म्हणजे काही लोकांना हो, खूप असा नाही, त्यांनाही माहीत नसेल, की कसं काय हे लोकं मग फक्त रील करून कसे पैसे येत असतील यांच्याकडे असं वगैरे. प्रश्न पडतात खूप लोकांना आणि इव्हन माझ्या फॅमिलीमधलेही काही जण आहेत जे विचारतात, की "अरे ही मग काय ही फक्त तेवढंच करते का मम्मीला वगैरे?" हो, पण आता जसं-जसं थोडे पैसे यायला लागले तर मम्मी-पप्पा पण एकदम रिलॅक्स आहेत, की जाऊ दे काही ना काहीतरी करतीये. कारण याआधी मी एका प्रोडक्शन हाऊसला कामाला होती, तिकडे ते मला ती लाईफ मी लाईफ ती जगूच नाही शकत, की आपण 12-12 तास काम करणार आणि मग त्यानंतर मी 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 पप्पांना बोलली मला नाही जमणार आणि माझ्या घरचे तेवढे तुम्हाला बोलली तेवढे सपोर्टिव्ह असल्यामुळे ते बोलले, "ठीक आहे बाळा, तुला जे आवडतं ते कर." त्यामुळे घरच्यांचा जेव्हा सपोर्ट असतो तेव्हा मला वाटत नाही की बाकी कोणी काय बोलतंय ह्याचा काही फरक पडतो आपल्या लाईफवर.
Very true. वाह! म्हणजे कमालचं शेवटचं वाक्य मला कमालीचं वाटलं की घरचे सपोर्ट करतायत ना मग बास. आणि मुळात ऑडियन्स तुला जी सपोर्ट करतेय ती I think अफलातून ऑडियन्स आहे, because इतके व्ह्यूज आणि इतके कमेंट, बापरे.
हो, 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 हो. Yes, yes, yes.
आणि लिटरली विषय सुचवत असतात तुम्हाला की हे करा ते करा म्हणून.
<chuckles> हो, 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 हो.
तर मग तेव्हा कसं वाटतं? आणि फॅन्स जेव्हा स्ट्रीटवरती भेटतात किंवा तर बाहेर कुठे भेटतात, असा काही किस्सा आहे का एखाद्या फॅनचा?
हो, हो. खूप किस्से आहेत. लोकं जे भेटतात, प्रेम करतात त्यांची ते तर म्हणजे ते त्यांच्यासाठी वेगळी जागा आहे माझ्या हृदयात. पण काही लोकं असे असतात, की जे बघतात, ते फोटो काढतात आणि मग त्यानंतर ते नाव विचारतात, की "अहो तुम्हाला मी फोटो काढला पण तुम्हाला मी ओळखलं नाही. तुमचं नाव सांगता का जरा?"
हो, फार फार वाईट वाटतं. पण नाही, पण त्यांनी पाहिलेली असते व्हिडिओ. आणि मग काही काही वेळेला असे काही काही असे अतरंगी फॅन्स भेटतात जे म्हणजे असं मलाही कन्फ्यूज करतात की अरे ओळखलंय का, की तुम्ही असेच उगाच हे करताय. हो, असं श्रुतिकला आणि मला तर खूप फॅन्स भेटतात आणि असा दिवसच जात नाही की आमचा एकही फॅन्स नाही भेटला. आम्ही जेव्हाही कुठे जात असतो कोणी ना कोणी ओळखतं, कोणी ना कोणी फोटो काढतं. आणि तुम्ही जे प्रेम करता ते खरंच खूप मनापासून आवडतंय आम्हाला आणि खूप छान वाटतं तुम्ही भेटता, बोलता, फोटो काढता. असंच प्रेम असू दे.
<laughs> बरं, मी बऱ्याच जणांचे इंटरव्ह्यूज घेते आणि मला खूप विचारलं जातं की तू ह्यांचे इंटरव्ह्यू का घेते किंवा त्यांचे इंटरव्ह्यू का घेते. तर मला असं वाटतं की ज्या ज्या लोकांचे मी इंटरव्ह्यू घेते ना, मला त्यांच्या फॅन्सना तुमच्या म्हणजे त्या पर्टिक्युलर व्यक्तीबद्दल खूप काही कळावं त्यासाठी मी इंटरव्ह्यू घेत असते.
हो हो हो
आणि I think तुझ्या फॅन्सबद्दल पण आज बऱ्याचशा गोष्टी आणि तुझ्या फॅन्सना तुझ्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी आज नक्कीच कळलेल्या असणार आहेत, राईट?
हो हो हो.
पण आपलं रिच्युअल आहे, आपण जाण्यापूर्वी काय करतो तर रॅपिड फायर खेळतो. तर तिचे आज आपण सिक्रेट्स जाणून घेणार आहोत. रेडी? रॅपिड फायर खेळूयात.
रेडी.
ओके, सो आपला रॅपिड फायर असा आहे की मी तुला एक शब्द देणार, नेक्स्ट सेकंडला तुझ्या डोक्यात जे शब्द येतील ते तुला बोलायचे आहेत.
हां. ओके.
ठीक आहे. पहिलं आहे तुझं नाव सोनाली.
सोनाली. सोनाली म्हणजे माझ्या डोक्यात पहिले तर हिरोईन, अभिनेत्री.
ओके. ओके. प्रेम?
पप्पा.
मैत्री?
तन्वी.
आवडती डिश?
खेकडा.
<laughs> आवडता कलर?
आवडता रंग माझा लाल.
ओके. आवडती व्यक्ती आयुष्यातली?
आवडती व्यक्ती आयुष्यातली माझे पप्पा.
ओके. आत्तापर्यंतचं फेवरेट कमेंट, पोस्टवरती असेल, व्हिडिओजवरती असेल, एनिथिंग?
पोस्टवरती एक अशी कमेंट होती, म्हणजे एक नाही अशा अनेक येतात कमेंट, पण त्यातली असे सगळ्यांची मिळून एक मी सांगते की तुम्हाला जे तुमच्या व्हिडिओ जेव्हा बघतो तेव्हा आम्ही डिप्रेशनमध्ये असतो आणि तुमच्या व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्हाला खूप आनंद होतो. आम्ही बोलतात ना सगळं दुःख विसरून हसतो खूप जास्त. असेच तुम्ही भांडत राहा आणि आम्हाला हसवत राहा, ही एक कमेंट.
भांडत राहा आणि हसवत राहा म्हणजे
हो, लोकांना दुसऱ्यांच्या भांडणातून आनंद मिळतो.
अगदी खरंय, अगदी खरंय. बरं, तू आता डिजिटल क्रिएटर आहेस, तर त्याच पद्धतीने एखादा मेल इन्फ्लुएन्सर किंवा डिजिटल क्रिएटर आणि फिमेल ज्यांना तू फॉलो करतेस किंवा ते तुझे फेवरेट आहेत, तुला त्यांचा कॉन्टेंट बघायला आवडतं?
Yes. Just Neil thing.
Neel.
First, yes, male. फिमेलमध्ये मला मी स्वतःच आवडते.
मैं अपनी फेवरेट हूँ, ठरलंय.
येस.
<laughs> ओके. कोणता प्लॅटफॉर्म सर्वात जास्त वापरतेस? इंस्टाग्राम, यूट्यूब की Facebook?
Instagram.
Instagram. Okay. 3 शब्द जेव्हा तू खूप जास्त रागात असतेस, आता हा प्रश्न हिच्यासाठीच मी ठेवलेला होता. <laughs> तीन शब्द जेव्हा तू खूप जास्त रागात असतेस.
पहिला म्हणजे बावळट आणि पागल साला तर आहेच.
येस, हां, ते हॅशटॅगच आहे त्यांच्या व्हिडिओचं.
हो, आणि आमच्या ग्रुपचं नावही पागल, #पागलसाला.
हां, येस.
हां, येस, पागल साला. आणि थर्ड असं बीप करावं लागेल.
<laughs> बीप डायरेक्ट. बरं, तीन गोष्टी ज्यांच्याशिवाय तू जगूच शकत नाहीस.
फॅमिली, फ्रेंड्स, इथं माझी स्ट्रेंथ आणि माझे फॅन्स.
फॅमिली, फ्रेंड्स, 3F असं म्हणू शकतो. फॅमिली, फ्रेंड्स, सी मी पण असं एकदम पटकन सुचलं मला ते.
हो, येस.
<laughs> बरं, तुला एक सिच्युएशन देते, तुम्ही सिच्युएशनवरती व्हिडिओज करत असता, राईट?
हां, येस.
सो एक सिच्युएशन देते की तू रागवली आहेस आणि तो एक मुलगा तुला मनवत नाहीये, तर तेव्हा तू काय करशील?
हां,
फोनवरती तुला हे रिॲक्शन द्यायचंय. चला बघूयात, इन्स्टंट एकदम.
नाही, हे हे होतं, हे रिअल लाईफमध्ये सुद्धा होतं.
<laughs>
आणि जेव्हा असं होतं तेव्हा माझं असं होतं, अरे यार मी चिडली आहे, काहीतरी रिॲक्ट कर. म्हणजे मला असं वाटतं की मला सतत पॅम्पर, मी लहानपणापासून खूप पॅम्पर चाइल्ड आहे. सो मला असं वाटतं सतत मला सगळ्यांनी पॅम्पर करावं, मी गप्प असले की मला विचारावं की काय झालंय तुला. आणि जेव्हा अशी माणसं मला, मग मी त्या माणसांना शक्यतो माझ्या लाईफमध्ये अशीच माणसं टचवूड मला मिळाली आहेत की जी मला पॅम्पर करतात.
तुला विचारतात, हां, पॅम्पर करतात.
हां, त्यांना माझा मूड स्विंग्स माहिती आहेत, त्यांना माझ्या छोट्या छोट्या गोष्टी माहिती आहेत. मी अशाच लोकांना आजूबाजूला ठेवते, कारण अशी माणसं जर जवळ ठेवली ना तर मग मला मी स्वतःच माझ्या चिडचिडीत वेळ जातो की मला कोण विचारत का नाहीये.
ओके, सो माझं सेकंड सिच्युएशन अशी असणार आहे की तू आणि फॉर एक्झाम्पल आता रक्षाबंधन येऊन गेलाय, राईट?
हां, ओके, हां हां हां.
सो त्यामुळे तू आणि भाऊ दोघांमध्ये गिफ्टवरून जर भांडाभांडी असेल तर तू कशी सॉल्व्ह करशील किंवा कशी रिॲक्ट करशील?
<clears throat> अगदी खरं सांगायचं तर माझ्या लाईफमध्ये कधी भांडाभांडी गिफ्टवरनं झाली नाहीये, कारण माझा भाऊ खूप शांत आहे आणि मी त्याच्या खूप अपोजिट आहे.
हां,
तर
म्हणूनच काही झालेलं नाहीये, नाहीतर माझ्यासारखी बहीण एखाद्याला मिळाली, माझा दादा व्हिडिओ बघेल तर तो खूप हसेल, कारण की त्याला माहिती आहे की मी अक्षरशः भांडू शकते. मी लिटरली वयावरून सुद्धा भांडते की तू किती मोठा आहेस, मी किती लहान आहे, तर तू मला कसे गिफ्ट दिले पाहिजेस. तर I think तिचा भाऊ खूप लकी आहे. आणि माझ्या मते अजून जे लोक बघतायत तुम्हाला सुद्धा हे नक्की असे अनुभव आलेले असतील तर ते कमेंट करून सांगा, कारण की ते खूप कमेंट माझ्या व्हिडिओजवरती पण खूप कमेंट असतात की ताई असं का तसं का, ताई ह्यांचे इंटरव्ह्यू घे, त्यांचे इंटरव्ह्यू घे. तर I think Sonali खूप छान इंटरव्ह्यू दिलेला आहेस आणि मला खूप धमाल आली आहे भेटून तुला.
हो, yes, thank you.
It was nice. आणि पहिला इंटरव्ह्यू मीच घेतलाय तिचा, सो त्यामुळे मी जरा वेगळ्याच आनंदात आहे. <laughs> तर thank you so much, इतका छान वेळ काढलायस आणि इतक्या छान गप्पा मारलायस.
Thank you, thank you.
तुला कसं वाटलंय?
मला खूप छान वाटलं गप्पा मारून आणि माझा फर्स्ट इंटरव्ह्यू होता, सो थोडी नर्वस होती मी, बट ऐश्वर्या खूप छान आहे खरंच, मला अजिबात अनकम्फर्टेबल होऊ नाही दिलं. सगळं खूप छान झालं, खूप छान वाटलं.
<laughs> बरं, आणि जाता जाता जे सोनाली आज तुला इंटरव्ह्यू करतोय ते फक्त तुझ्या फॅन्समुळे, त्यांचे तेवढे demand असतात म्हणून, तर त्या फॅन्ससाठी एक मेसेज असेल तर काय असेल?
<laughs> Yes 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 yes.
माझं तुमच्या सगळ्यांवर खूप प्रेम आहे आणि असंच प्रेम करत राहा माझ्यावर. Thank you so much and love you.
तर अशा पद्धतीने सोनालीसोबतचा आपला आजचा interview comes to an end. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि अजून मी कोणाकोणाचे इंटरव्ह्यूज घ्यावेत ते तुम्ही कमेंट करतच असतात. मी खूप प्रयत्न करते त्या त्या लोकांचे इंटरव्ह्यू घेण्याचे, तर प्लीज थोडे पेशन्स ठेवा आणि डिजिटल कट्टाला अशाच पद्धतीने प्रेम देत राहा. Thank you so much for watching this video. पाहत राहा Lokmat Sakhi.